प्रमोद गायकवाड यांनी भाजपचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी आणि काँग्रेसचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांच्या उमेदवारी अर्जावर हरकत घेतली होती. मात्र जिल्हाधिकाऱ्यांनी हे आक्षेप फेटाळून लावत अर्ज मंजूर केले आहेत.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवारी अर्जांची छाननी बुधवारी करण्यात आली. या छाननीमध्ये अपक्ष उमेदवार प्रमोद गायकवाड यांनी काँग्रेसचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांच्या नावावर तर भाजपचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या जातीच्या दाखल्यावर आक्षेप घेतला होता.
42 SC लोकसभेच्या ज्या उमेदवारांनी जे फॉर्म भरला होता त्या फॉर्म भरण्याच्या उमेदवाराच्या छाननी होती. छाननी असताना एकूण 30 लोकांनी फॉर्म भरला होता. त्यामध्ये मी स्वतः प्रमोद गायकवाड, माननीय माजी गृहमंत्री, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या नावाला मी हस्तक्षेप केला होता की सुशीलकुमार शिंदे यांचं ओरिजिनल नाव दगडू शंभू शिंदे, पण त्यांनी गॅजेट केलं होतं की दगडूचं नाव आहे सुशीलकुमार आणि संभाजी शंभूच्या ठिकाणी संभाजी शिंदे नाव केलं होतं. पण गॅजेटमध्ये असं असताना माननीय सुशीलकुमार शिंदे यांनी मतदार यादीमध्ये सुशीलकुमार संभाजी नाव करणार होतं. संभाजी नाव तर पुढं राव लावलेलं आहे, राव नंतर शिंदे लावलेला आहे, ह्या नावाला माझा हस्तक्षेप होता. परत शिंदे साहेबांचं वय होतं 75, पण 79 असं 75 असताना ते मी चुकीच्या पद्धतीने केल्यामुळे त्याला आक्षेप केला असताना कलेक्टर साहेबांनी माझा अर्ज नामंजूर करण्यात आला आहे.
दरम्यान जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी प्रमोद गायकवाड यांनी घेतलेल्या हरकती फेटाळून दोन्ही अर्ज मंजूर केले. भाजपचे जिल्हाध्यक्ष शहाजी पवार आणि माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांनी छाननीची माहिती दिली.
छाननीसाठी आम्ही आमचे आदरणीय ॲडव्होकेट नावकर साहेबांची नियुक्ती केली होती. त्या ठिकाणी 26 अर्ज एकूण उमेदवारांचे होते. त्यापैकी एक नामंजूर झाला व बाकी सर्व मंजूर झाले. भारतीय जनता पार्टीकडून कुणालाही ऑब्जेक्शन आम्ही घेतलेलं नाही, परंतु या ठिकाणी प्रमोद गायकवाड हे अपक्ष उमेदवार आहेत. त्यांनी माननीय काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे यांना नावाबद्दल त्यांचा आक्षेप घेतला व आमचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या दाखल्याबद्दल त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं, परंतु त्या दाखल्यामध्ये तथ्यता न आढळल्यामुळं तो आमचा अर्ज मंजूर करण्यात आलेला आहे.
प्रमोद गायकवाड यांनी त्यांच्या मूळ नावाबद्दल आणि वयाबद्दल ऑब्जेक्शन घेतलं होतं. शिंदे साहेबांच्या, काँग्रेस पक्षाचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या नावाबद्दल त्यांनी आक्षेप घेतला होता. परंतु सुशीलकुमार शिंदे हे नाव त्यांनी फार पूर्वीच गॅझेट काढून त्यांनी हे नावात बदल केलं होतं. त्याचं म्हणजे पुरावा सादर आम्ही केलं. वय वर्ष 77 आणि त्याच्या 6 महिन्याच्या फरकबद्दल त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं होतं. परंतु या लोकसभेच्या उमेदवाराला 25 पेक्षा जास्त वय असेल तर ते ग्राह्य धरण्यात होतं, म्हणून सुशीलकुमार शिंदे साहेबांचे उमेदवारी वैध ठरवण्यात आली.
भाजप आणि काँग्रेसनं कोणत्याही उमेदवाराबाबत आक्षेप घेतला नाही.